वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री Chhagan Bhujbal यांना एक मोठं आव्हान केलेलं आहे. खरं तर Chhagan Bhujbal यांनी Maratha Arakshan जे आहे, मराठ्यांना OBC मधून आरक्षण नको अशा प्रकारे भूमिका घेतल्यानंतर त्यांनी राज्य सरकारवर सुद्धा राज्य सरकारला सुद्धा वारंवार घरचा आहेर दिलेला आहे. त्याचप्रमाणे OBC मेळाव्यांचे जे आहे आयोजन सुद्धा Chhagan भुजबळांकडून होत आहे. एकंदरीतच OBC समाजाने मराठा समाजाला च्या आरक्षणाला आपल्या आरक्षणामध्ये येऊ देण्यास विरोध करावा अशी भूमिका जी आहे Chhagan Bhujbal यांनी घेतलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे ते प्रकाश आंबेडकर यांनी Chhagan भुजबळांना मोठं आव्हान केलेलं आहे. खरं तर ओबीसींचे मोठे मेळावे होत आहेत आणि त्या मेळाव्यांमध्ये जे OBC नेते आहेत ते वेगळा पक्ष काढण्याची जी आहे ती भाष्य करीत आहेत आणि त्यालाच धरून कुठेतरी प्रकाश आंबेडकर यांनी असं सांगितलं की जर ओबीसींनी वेगळा पक्ष काढला आणि त्याचं नेतृत्व जर Chhagan Bhujbal करत असतील तर आम्ही वंचित जो आहे तो पूर्ण पाठिंबा Chhagan भुजबळांना देईल. ओबीसींच्या पाठीमागे जे आहे ते Chhagan भुजबळांनी उभं राहावं. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी अशी भूमिका घेतल्यामुळे खरं तर महाविकास आघाडीमध्ये सुद्धा कुठेतरी आलबेल नाही आहे का अशी चर्चा होऊ लागली आहे. कारण आपण बघितलं तर 2 आठवड्यापूर्वी जे आहे ते प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीच्या बैठकीत उपस्थित राहिले होते. महाविकास आघाडीने सुद्धा पत्र जाहीर करत प्रकाश आंबेडकर हे आमच्या महाविकास आघाडीमध्ये आहेत असं सांगितलं होतं. परंतु प्रकाश आंबेडकरांनी असं थेट भाष्य करून Chhagan भुजबळांना आव्हान किंवा पाठिंबा देत असल्याचं दाखवल्यामुळे आता प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत नेमकी महाविकास आघाडी काय भूमिका घेणार हे सुद्धा पाहावं लागणार आहे. दरम्यान प्रकाश आंबेडकर नक्की Chhagan भुजबळांना काय म्हणाले होतं हे आपण पाहूया.
पक्ष काढण्याचं आवाहन केलेलं आहे आणि त्यांनी असणारा Chhagan Bhujbal यांना असणारा सल्लागार म्हणून म्हटलेलं आहे. आम्ही Chhagan Bhujbal यांना असताना म्हणतोय की आपण ह्या ओबीसीचं नेतृत्व करावं. बीजेपीतून बाहेर पडलात आणि यांचं नेतृत्व केलं, राजकीय पक्ष स्थापन केला तर आम्ही आपल्याला मदत करू, एवढं आम्ही आश्वासन असणारं सर्व OBC संघटनांना त्या ठिकाणी देतो. आता बघूया की ओबीसींचं आरक्षण राखण्यासाठी Chhagan Bhujbal काय पावलं घेतात ते आपण असताना बघूया. आमच्याकडून आम्ही असताना आमची पोझिशन क्लिअर केली की आम्ही त्यांना.
तर <clears throat> आपण बघितलं प्रकाश आंबेडकरांनी जे आव्हान केलेलं आहे त्या आव्हानाला आता Chhagan Bhujbal नेमकी कसा प्रतिसाद देतात किंवा महाविकास आघाडीतले नेते यावरती काय प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेबद्दल भाष्य करतात हे सुद्धा पाहावं लागणार आहे.